चला, अरे जुनंच लेक्चर झालं. ओके चला, आवाज येतोय का? हॅलो मुलांनो, हॅलो, थोडं एकदा कन्फर्म करा. कदाचित यूट्यूबला सुद्धा वाटतंय की हे लेक्चर पडायला नको, तसं लेक्चर आपण घेतोय. ओके डन, चला काय हरकत नाही, चांगल्या गोष्टीच्या वेळी अशा गोष्टी होत राहतात, थोडंसं तुम्ही समजून घ्याल मला. ओके, मगाची जी सुरुवात आहे ती मी पुन्हा करतो सुरुवात, की गट ब चा एक प्रश्न आणि गट क चा एक प्रश्न, असे दोन प्रश्न आहेत. असे दोन प्रश्न आहेत की त्याच्यावर मुलांचं खूप सारं objection आहे. मला खूप सारे मेसेज येतात. मी आधी हे बंद केलं तर करायचं आता थोड्या दिवसापासून, पण कारण आयोग कुणाचं ऐकत नाही आहे, पण मुलांचे मेसेज आल्यानंतर त्यांना काहीतरी द्यायला लागतं रिप्लाय मला. तर सगळ्यांना वन्स अँड फॉर ऑल ह्या दोन प्रश्नांचं उत्तर देऊ आणि हा विषय आपण आता इथेच थांबवू. आता माझी 19 जानेवारीला बॅच सुरू होते. मला माहीत आहे ह्या व्हिडिओनंतर मी ट्रोल पण होणार आहे, मला शिव्या पण भेटणार आहेत आणि काही मुलांचं प्रेम पण भेटणार आहे. तर शिव्या का भेटणार आहेत मला? ज्या मुलांची ह्या प्रश्नांची उत्तरं बरोबर आलेत ती मुलं मला शिव्या देणार आहेत, बरोबर, की तुम्ही कशाला असं करताय. आणि ज्या मुलांची ह्या प्रश्नांची उत्तरं चुकलेत किंवा त्यांनी सोडवले नाहीत पण त्यांना त्यांचे मार्क तसेच राहणार, पण इतरांचे कमी झाल्यामुळे त्यांना फायदा होणार आहे, ती माणसं माझ्यावर प्रेम करणार आहेत. तर ह्याच्यात मला तो थ्री इडियट्स मधला डायलॉग, आप किसकी तरफ से हो, दूल्हे की तरफ से हो क्या दुल्हन की तरफ से हो, तो हम तो सायन्स की तरफ से. वैसे मी मॅथ्सकडून आहे, जे मॅथ्सकडून आहेत त्यांच्यासाठी हे लेक्चर आहे, बाकीच्यांसाठी कमेंट बॉक्स रिकाम आहे. चांगले शब्द बोलायचे चांगले शब्द बोला, वाईट शब्द बोलायचे वाईट शब्द बोला. मी फक्त तुम्हाला या दोन प्रश्नांच्या मागचं गणित सांगण्यासाठी आलेलो आहे, ठीक आहे. तर ते दोन प्रश्न सगळ्यांना माहीत आहेत. पहिला प्रश्न ते 13 आणि 52 वाला आणि दुसरा प्रश्न कपलवाला, बरोबर. तर या दोन प्रश्नांविषयी बोलायला मी तुमच्यासमोर इथं आलेलो आहे. तर काय तुमचं काय म्हणणं आहे ते पण सांगा, बऱ्याच मुलांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ दे. जे काय तुमचं म्हणणं आहे ते मला सांगा की काय रद्द व्हायला पाहिजे की नाही रद्द व्हायला पाहिजे. इथं फक्त गट ब आहे, पण तसं काय नाही आहे, गट क चा सुद्धा आपण प्रश्न याच्यात घेतलाय. Objection रद्द होणार की नाही होणार? चलो let start. हा आहे पहिला प्रश्न, हा आहे पहिला प्रश्न. काय म्हणतोय, एका देशातील राज्यांची संख्या व केंद्रशासित प्रदेशांची संख्या यांचे गुणोत्तर 52:13 आहे. त्या देशातील राज्यांची संख्या केंद्रशासित प्रदेशांच्या संख्येपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? आता ज्या मुलांनी याचं उत्तर 60 लिहिलेलं आहे, ऑप्शन नंबर 3 60 लिहिलेला आहे, त्यांनी सांगा बरं तुमच्या पुस्तकावर हात ठेवून, जर ऑप्शन दिले नसते तरी पण तुम्ही याचं उत्तर 60 काढलं असतं, काढलं असतं का तुम्ही याचं उत्तर 60? तुमच्याकडे ऑप्शन नाही आहेत, फक्त वरची लाईन दिली आहे. इंग्लिशमध्ये पण वाच. In a country the ratio of the number of states to the number of union territories is 52:13. By how much percentage is the number of states more than the number of union territories in that country? ठीक आहे, हे एवढं जरी वाचलं तरी तुम्ही ह्याचं उत्तर 60 लिहिणार आहे कसं? नाही. एकदम सरळ साधा प्रश्न आहे. काय म्हटलंय? राज्यांची संख्या आणि केंद्रशासित प्रदेशांची संख्या यांचं गुणोत्तर काय आहे? 52:13 गुणोत्तर आहे. आणि विचारलंय काय? राज्यांची संख्या केंद्रशासित प्रदेशांच्या संख्येपेक्षा, कुणापेक्षा? केंद्रशासित प्रदेशातील संख्येपेक्षा. केंद्रशासित प्रदेश किती आहेत? 13, बरोबर. किती टक्क्यांनी जास्त आहे? कितीने जास्त आहे रे? 13चं 52 झालं म्हणजे कितीने जास्त झालं? 39ने जास्त झालं. म्हणजे 13वर केंद्रशासित प्रदेशांपेक्षा ज्याच्याशी कंपॅरिझन करतो ते कुठं? छेदात. मग 13वर कितीने जास्त? 39ने जास्त. तर 100 वर किती? तर 13 त्रिक 39, 3 गुणिले 100, 300 टक्क्यांनी जास्त. जगातील कुठल्याही माणूस आला तरी ह्याचं उत्तर 300 टक्केच लिहिणार. पर्याय नसते तर तुम्ही सुद्धा ह्याचं उत्तर 300 टक्केच लिहिलं असतं. स्वतःच्या मनाला जरा नीट विचारा, लिहिलं असतं का नसतं? काय म्हणतोय? बरोबर. पण तुम्ही याचं उत्तर किती लिहिलंय? पण तुम्ही याचं उत्तर किती लिहिलंय? 60. तुम्ही याचं उत्तर किती लिहिलंय? 60. तर कसं लिहिलंय ते माहिती आहे तुम्ही याचं उत्तर 60. सर 52 13 रेशो आहे, 52 13 रेशो आहे, म्हणजे 52 राज्य आहेत, 13 केंद्रशासित प्रदेश आहेत. टोटल किती झाले? टोटल झाले 65. टोटल झाले 65. आणि कितीनं जास्त आहे? कितीनं जास्त आहे? तर 39 जास्त आहे. तर 65 वर 39 जास्त. असं आयुष्यात कधी तयार केलेस का तू? असं स्ट्रक्चर आयुष्यात कधी तयार केलेस का? का हु म्हणून उत्तर पर्यायातलं आणायचं म्हणून काही बी आणायचं का? तर तसं नाही चालत. म्हणजे पुढच्या वेळी हा प्रश्न आला आणि त्याच्यात 60 आणि 300 असेल ऑप्शनमध्ये, तर तू काय 60 लिहिणार का उत्तर? प्रामाणिकपणे विचार बरं स्वतःला. नाही लिहिणार आपण. 65 वर 39, मग 100 वर किती? 13 5 65, 13 त्रिक 39, 5 1 5, 20 5 100, 20 त्रिक 60, 60%. अरे मी सोडून देतो शिकवायचं, असं जर गणित तयार व्हायला लागलं तर.
त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर डेफिनेटली 300% आहे. डेफिनेटली या प्रश्नाचं उत्तर 300% आहे. तुम्ही कुणाला जरी घेऊन आला, काही जरी objection करायचा प्रयत्न केला, हे असं जरी समजावून सांगायचा प्रयत्न केला तरी याचं उत्तर 300% आहे. कळालं? त्यामुळं हा प्रश्न नक्कीच रद्द होणार जर आयोगानं विचार करून ह्याच्यावर नीट विचार केला तर ह्या प्रश्नावर, तर हे डेफिनेटली रद्द होणार. कळालं? आता मला याच्यावर कुणीही मेसेज किंवा कमेंट किंवा काय म्हणजे कमेंट करा, कुणीही मला मेसेज किंवा कॉल या प्रश्नासाठी करू नका. मी माझं ओपिनियन तुम्हाला दिलंय, तुम्हाला पटलं तर ठीक. ज्या मुलांचा हा चुकलाय त्यांनी हे वालं एक्सप्लेनेशन लिहायचं आणि आयोगाला सेंड करायचं. आणि ते पेज नंबर वगैरे पुस्तकाचा पान नंबर मागताना आयोग गणितासाठी ते लागू नाहीये, ते GSच्या विषयांसाठी आहे, ते तुम्ही तसंच सोडा. चांगल्या हस्ताक्षरात लिहा की असं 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 आयोगाचा एखादा दुसरा प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन जोडा, वाटल्यास मी तो टेलिग्रामवर टाकून देतो. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे अभिषेक csat, याच्यावर मी आयोगाचा आधी अशा टाईपचा विचारलेला प्रश्न टाकेन, आयोगाला त्याचाच प्रश्न टाकायचा, त्याचंच उत्तर टाकायचं आणि तोच तुमचा रेफरन्स. मी प्रॉपर टाकेन की कुठल्या परीक्षेचा आहे काय आहे, जरा शोधायला लागेल मला, पण मी प्रॉपर टाकून देईल तुम्हाला. त्या अभिषेक सीसॅटच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ते मिळून जाईल आणि त्याच्या खाली ते तुमचं तुम्ही चांगल्या अक्षरात एक्सप्लेनेशन लिहा. आता काही लोकांना काय असेल नसेल ते तुमचं तुम्ही बघा. त्रिकोणाचा तसं नाही बाळ, त्रिकोणाला अंश वगैरे त्याचं नाही विषय, तसं नाही होत, ते लहान मुलाचा प्रश्न आहे तो, त्याच्यावर नका काय भांडू, काय होणार नाही त्याच्याबद्दल त्रिकोणाबद्दल. ओके, बोला, रद्द होणार नाही. सुहास जाधव, ठीक आहे सुहास, आपण बघूया, आपण बघूया. ठीक आहे, आता तू म्हणलाच आहेस तर objection मग मीच घेतो माझ्या एका विद्यार्थ्यां थ्रू. ठीक आहे, नंतर आपण सेकंड आन्सर केलं बोलूया आपण ह्याच्यावर. जेव्हा ती 57 शिफ्टची तलाठी झाली ना, मी पोरांचे 8-8 मार्क वाढवले सिलॉजिझमचे, 8-8 मार्क, एकेका प्रश्न 3-3 सिलॉजिझम आले ते काही शिफ्टला. त्यामुळे objection विषयी तर मला काय हेच नको करायला कोणी. चलो, हा झाला गट ब चा प्रश्न, हा झाला गट ब चा प्रश्न. आता 87 नंबर मला सेट माहित नाही बाळांनो, पण हा कुठला जो काय सेट असेल त्याच्यातला हा जो काय प्रश्न आहे त्याच्यावर तुमचा तुमचा ते व्यवस्थित लिहायचं असतं कुठल्या ह्याचं काय. आता दुसरा प्रश्न, हा एक प्रश्न आहे, हा एक प्रश्न आहे. ठीक आहे, हा यूट्यूबला मी लाईव्ह घेताना मी पण जरा गोंधळ होतो, गडबडीत फास्ट लाईव्ह घ्यायच्या नादात मी ह्याचं उत्तर 1 दिलेलं, नंतर मला लगेच क्लिक झालं की 4 उत्तर आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये 4 उत्तर मेन्शन पण केलं मी लगेच. ठीक आहे, तरी पण मला काल एका विद्यार्थ्यानं अजून एक अप्रोच सांगितला ह्या प्रश्नाविषयीचा आणि मग मला ते पटलं.
ठीक आहे, ते पटलं तर ते का पटलं ते मी फक्त तुमच्यासमोर आता एक्सप्लेन करतो, मला का पटलं आणि ते तुम्हाला पण पटेल. ठीक आहे, आता हे पटलं न पटलं त्याच्या आधी मी तुम्हाला एक सिम्पल एक्झाम्पल घेतो. सिम्पल एक्झाम्पल, मला तुम्ही ह्याचं उत्तर द्यायचं. 2ला मी 4 म्हणतोय, 2ला मी कोडिंग डिकोडिंगच आहे ना त्या टाईपचंच, 2ला 4 म्हणतोय तर मी 4ला काय म्हणेल, तर मी 4ला काय म्हणेल? सगळ्यांनी कमेंट करायचं आहे आणि मला ह्याचं उत्तर सांगायचं आहे. सगळ्यांनी कमेंट करायचं आणि मला ह्याचं उत्तर सांगायचं. मी प्रॉपर घेतोय, objection कसं घ्यायचं असतं हे पण तुम्हाला सांगतो. बरेच जण म्हणतात सर प्रोटेक्शनसाठी काय objection घेऊ का, प्रोटेक्शनसाठी आमचं उत्तर आहे तेच ठेवा, बदलू नका, म्हणजे 60चं 60 येण्यासाठी मी काय करू का? अरे तशी पद्धतच नाही अस्तित्वात बाळांनो. आयोगाला नुसतं objection गेलं की लगेच आयोग चेंज करत नाही, तो स्वतः पण विचार करतो की किंवा आयोगाला 1000 objection गेले आता 1000 लोक बोलतायत तर खरंच असेल असं काय नसतं. कुठलंही objection गेलं आयोगाला तर आयोग तुमची उत्तरं काय ते बघत नाही, आयोग परत कुठल्या तरी चांगल्या म्हणजे ऑथेंटिक माणसाकडे किंवा ज्या कॅपेबल माणसाकडे तो प्रश्न देतो आणि मग चेंज करणार ना, की तुमचा objection च्या भरोशावर आयोग बसलाय नाही. ओके, तर ह्याचं उत्तर काय देणार बाळांनो? 2चं 4 आहे तर 4ला किती द्या बरं उत्तर ह्याचं. म्हणजे मला सांगायचं तुम्हाला कोडिंग डिकोडिंग नक्की असतं काय, हा पण एक नंबर सिरीज किंवा कोडिंग डिकोडिंगचाच भाग आहे. तर कोडिंग डिकोडिंग असतं का हे तुम्हाला मला सांगायचं. एक जण म्हणतोय 8, एक जण म्हणतोय 6, एक जण म्हणतोय 8 किंवा 16, एक जण म्हणतोय 16 किंवा 6. मला तुम्हाला हेच प्रूव्ह करायचं होतं की तुम्हाला जर जेव्हा नुसता असा प्रश्न देताय तुम्ही किती उत्तर काढाल, किती लॉजिक लावाल ह्याच्यात. पहिलं लॉजिक तुम्ही काय लावलं, 2 + 2 4, लहानपणी 4 + 2 6. जर तुम्ही पहिलीत आहे किंवा पहिलीच्या पण आधीच्यात आहे किती जर तुम्हाला फक्त बेरीज शिकवली तर त्यावेळी तुमचं एवढं डोकं चालणार आहे ना, 2 मध्ये 2 मिळवले, 4 मध्ये 2 मिळवले, 6, एवढंच चालणार. तुम्ही दुसरीत गेला, तुम्हाला गुणाकार शिकायला मिळाला, बरोबर, त्यावेळी तुमचे 2 डोकं चालणार की बाबा पहिलीत मी बेरीज पण शिकलोय, मग पहिलीतल्या बेरजेच्या नॉलेजमधून ह्याचं उत्तर 6 येते, पण दुसरीतलं जर गुणाकाराचं नॉलेज मी वापरलं तर मग मला येते बे दुनी 4, तसं 4 दुनी 8, ह्याचं उत्तर 8 पण येतंय. परत तुम्ही तिसरीत गेला, तिसरीत तुम्हाला वर्ग शिकवले, वर्ग, मग तुम्ही काय म्हणणार, आयला पहिलीत बेरजेच्या नॉलेजने ह्याचं उत्तर 60 येतंय, परत दुसरीत गुणाकाराच्या नॉलेजने ह्याचं उत्तर 8 येतंय, आता तिसरीत मी वर्ग पण शिकलोय, तिसरीत मी वर्ग पण शिकलोय, तर वर्गाच्या नॉलेजने तर ह्याचं उत्तर 2चा वर्ग 4, तसा 4चा वर्ग 16, हे पण उत्तर येणार.
मग 6 पण बरोबर आहे, 8 पण बरोबर आहे, 16 पण बरोबर आहे. मग त्यावेळी प्रश्नामध्ये पर्यायात जे काही ह्या तिन्हीपैकी एक असेल ते उत्तर लिहायचं आहे. आणि जर या तिन्हीपैकी दोन दोन असतील तर याचं उत्तर निघूच शकत नाही, हा प्रश्न रद्दच व्हायला पाहिजे. हे तरी पटतंय का? बाकीचं सगळं जाऊ दे, मी आत्ता ह्या प्रश्न जाऊ दे, कपलचा प्रश्न जाऊ दे, तुम्हाला हे खालचं जे शिकवले ते पटतंय का? जर पेपरमध्ये 6, 8, 16 हे जर उत्तर असेल तर हा प्रश्न रद्द व्हायला का नाही? एकाच वेळी रद्द होणार नाही. कधी चौथा ऑप्शन जर वरीलपैकी सर्व असा असेल तर रद्द होणार नाही, पण इतर वेळी रद्द होणार की नाही होणार तेवढं सांगा. या प्रश्नाचं सांगा मला, या प्रश्नाचं, कपलचं थोड्या वेळात बोलू आपण, रिलेट करू ना आधी. म्हणजे मला म्हणायचं आहे एका वेळी दोन दोन उत्तरं जर पर्यायात असती तर असे प्रश्न रद्द झालेत की नाही झालेत? ती उत्तरं बरोबर असली तरी झालेत ना रद्द, बरोबर? म्हणजे अशा प्रश्नामध्ये गेम काय, तुम्ही जे लॉजिक लावताय जर ते पर्यायात असेल तर जगात कोणी जरी आला तर ते बरोबरच दिलं पाहिजे ना, कारण लॉजिक माझं चुकीचं आहे का? नाही. लॉजिक माझं चुकीचं नसेल आणि ते पर्यायात पण उत्तर असेल तर ते बरोबर. ठीक आहे. मग जसं मी हे समजावलं तसंच मला तुम्हाला वरचा प्रश्न समजवायचा आहे. वरचा प्रश्न काय आहे? वरचा प्रश्न कपल लिहिलंय त्यांनी, कपल COUPLE. कपलला काय लिहिलंय? 3 12 3 12 6 11 6 11 आणि 12 5 12 आणि 5 लिहिलं कपलला. आणि आता मला कशाला पाहिजे? डॉटला सांगायचं, डॉट DOUGHT dot. सगळ्यात पहिल्यांदा ऑप्शन 4 आणि ऑप्शन 1 दोन मध्ये कन्फ्युजन आहे. ऑप्शन 4 आणि ऑप्शन 1 बघू. 4 12 6 7 8 20, बरोबर? 4 12 6 7 8 7, म्हणजे फक्त एकाचा फरक आहे शेवटच्या अक्षराचा. मग ज्यांनी 4 ऑप्शन लिहिलाय त्यांनी काय डोकं लावलं की आयोगाने वरच्या आणि खालच्या लाईनला वरच्याचेच नंबर दिले असतील. काय म्हणतोय मी? वरच्या आणि खालच्या लाईनला वरच्याचेच नंबर दिले असतील. C 3 O 12 वरचाच नंबर दिला, यूच्या वरचा 6 दिला, P पीच्या वरचा 11 दिला, एल एलच्या एल वरच्याच लाईनीत आहे 12 आणि E 5. मग तसंच मी काय करतो, सगळ्यांना वरच्या लाईनीतले नंबर देतो. डी म्हणजे काय आहे 4, ओ म्हणजे काय 12, यू म्हणजे 6, जी म्हणजे 7, एच म्हणजे 8 आणि टीच्या वरचं 7. 4 12 6 8 7. म्हणून काही लोकांनी याचं उत्तर काय लिहिलं 4. हे लॉजिक झालं, एकदम बेस्ट लॉजिक, काय विषयच नाही, कुणाला ह्याच्यात कमीपणा काढायची काय गरजच नाही. आलं उत्तर. अरे पण सगळे ह्याच पद्धतीने विचार करतील असं नाहीये ना. इव्हन पेपर सेटरने पण हा विचार केला, पण कुणीतरी वेगळा पण विचार करू शकतोय ना.
कुणीतरी वेगळा पण विचार करू शकतं. मला पण तो वेगळा विचार तेव्हा शिकवताना आलता, लाईव्ह लेक्चरला आपले पेपर झाल्या झाल्या जे होतं ते, त्याच्यावरून मी एक लिहिलं आन्सर. मी काय विचार केलेला माहित आहे की बाबा पहिल्या आणि शेवटला जशाच तसे नंबर दिलेत, मी असा विचार केला. मग मी काय म्हणतोय, डी ला 4 आणि टी ला 20, पहिल्या आणि शेवटला जशाच तसे नंबर दिले आणि मधल्यांचे सगळ्यांचे नंबर मी काय केले, वरचे घेतले. मधल्यांचे नंबर मी वरचे घेतले. बघा, ओ 12, you 6, G 7, H 8, आणि मी ह्यानं 4 12 6 7 8 20, 4 12 6 7 8 20, मी त्यांना हे उत्तर केलं. मी म्हणजे निम्म्या पोरांनी, 50% पोरांनी हे उत्तर केलं. मग ह्या लॉजिकमध्ये काय चूक आहे का? अशा आयोगाचे किती प्रश्न दाखवू, पहिल्या आणि शेवटच्याला हाय असं घेतलं आणि मधलं इकडे तिकडे केलंय. मग हे पण लॉजिकच आहे ना एक. ओके, हे पण लॉजिकच आहे, पण इथं माझं जरासं मत वेगळं आहे. सरसकट चांगलं लॉजिक काय आहे की बाबा सगळ्यांना वरचे नंबर दिलेत, हे जरा वरचं लॉजिक आहे, म्हणजे चांगलं ह्याच की बाबा आपण त्याच्याकडं झुकू शकतो असं लॉजिक आहे. त्यामुळं याच्याबाबत आयोग काय करेल हे मी नाही सांगू शकत. आयोग खूप साऱ्या पोरांचे मेसेज आले एक म्हणून त्याला प्रेफर करेल किंवा प्रश्न रद्द करेल की नाही, आयोग स्वतःवर ठाम राहील. आम्ही सगळ्या अक्षरांना वरचंच लॉजिक दिलंय, वरचंच लॉजिक दिलंय असं वाटेल आयोग. असं आयोगानं जर हट्टच धरला तर मग आयोग 4 वर ठाम पण राहील. ह्याचं मी सांगू शकत नाही, जे आहे ते आहे. उगाच रेटून मी कधीच बोलत नाही. पहिला प्रश्न मी रेटून सांगतो, त्याचं उत्तर 300. तुम्ही काही बी वाक्यरचना करा, मराठी आणि इंग्लिश कसं पण, त्याचं उत्तर 300%च आहे. उगाच ओढून ताणून आपल्याला उत्तर बरोबर आणायची नाहीत. तर मी दोन्ही गोष्टी सांगितल्या. हां बरोबर, वैभव म्हणतो तो, एक तर सगळ्यांना आपला झालं, उगाच एका पहिल्या शेवटच्याला असं नसतं ते. मग ते इवन ह्याच्यात लोकांनी मग ते स्वर व्यंजन ते पण पॅटर्न आणलाय, तर तसं पण काही नाही, मग तसं पण काही होत नाही. स्वर आणि व्यंजन इथं तर दोन्ही व्यंजनच आहेत. मग तर माझ्या मते हा रद्द नाही होणार आहे प्रश्न, कपलवाला प्रश्न तसाच राहील आणि तो वाला प्रश्न रद्द झालाच पाहिजे. आणि तो जर रद्द नाही झाला तर आपण इथून पुढे objection objection खेळायचं बंद करून टाकू. आयोगाच्या नादाला लागण्यात काय अर्थ नाही. आणि अजून पण जर कोणाला भांडायचं असेल की सर नाही पहिल्याचं उत्तर 60%च येतंय, पहिला म्हणजे कुठला, ह्याच्याविषयी सांगितलंय, ह्याचे वाटतात 2 आन्सर पण 4 हे मोस्ट ॲप्रोप्रिएट आहे. पण जर ह्याच्याविषयी कोणाला भांडायचं असेल तर प्लीज तुमच्या जिवलग मित्राला जवळ घ्या आणि त्याच्याशी भांडत बसा, माझ्याकडे भांडायला येऊ नका. ह्याचं उत्तर 300%च आहे. तुम्हाला कसं जरी विचारलं तरी, कितीही तुम्हाला एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला तरी पण ह्याचं उत्तर 300च आहे. त्यामुळं हा प्रश्न रद्द झाला पाहिजे, हा प्रश्न रद्द झाला पाहिजे. डन.
कळलं? आणि त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट सांगू, अरे तुम्ही पेपर तयार केल्यावर चेक का करत नाही? हा माझा आयोगाला objection आहे, आयोगाला प्रश्न आहे. पेपर तयार झाल्यावर एकाकडनं घ्या की सोडवून, एकाकडनं सोडवून घ्या बाबा, काय चुकतंय काय नाही, वाक्यरचना बरोबर आहे का? लहान मुलाचे प्रश्न आहेत हे सातवीच्या स्कॉलरशिपचे. मगर PM, बरं बाबा गप बसतो मी काय तुला आमंत्रण दिलं नव्हतं लेक्चरला यायला, ठीक आहे. मी आजकाल अशा मुलांशी असंच बोलतो, गप रे. ही कमेंट योग्य वाटते का तुम्हाला? मी कसा का ना, पण ही कमेंट योग्य आहे का? गप रे आहे का योग्य? मी माझ्या लहान व्यक्तीशी कधी असं बोलत नाही आणि तसं हा मला बोलतोय. त्यामुळे तुमचं तुम्ही समजून घ्या आयुष्यात तुम्हाला कसं जगायचं आणि कसं नाही, ठीक आहे. मी चांगल्या कमेंटचं व्यवस्थित समर्थन करतो नेहमी. हे असे डोक्यावर शिंग आलेली जी मुलं आहेत ना, त्यामुळे मला एक ग्रॅज्युएट पोरांना शिकू वाटत नाही अजिबात. लहान पोरं लय भारी असतात शाळेतली. <clears throat> हे काय कुठून तरी आलेले असतात टाइमपास करायला, काय नाही, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. हा प्रश्न रद्द होईल, याचं उत्तर 300 पाहिजे होतं. हा प्रश्न एक जरी बरोबर वाटत असला तरी मोस्ट करेक्ट 4 आहे. ओके, हे पण मी मान्य करतो. म्हणजे ह्या दोन्हीतलं मला काय लिहायचंच आहे परीक्षेत, परीक्षेत मला हे दोन्ही लॉजिक सुचले तर मी काय लिहिणार, याचं उत्तर मी 4 लिहिणार, ठीक आहे. त्यामुळे हा रद्द नाही होणार प्रोबॅबली. ओके, चलो, ही माझी बॅच आहे 2026, संपूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ता वर्षातून एकदाच होते. एकदम डिटेल शिकवतो कन्सेप्ट आणि PYQ 2009 ते 26 पर्यंतचे. 19 जानेवारीला सुरू होते सकाळी 10 वाजता, ठीक आहे. ह्याच्यातलं वर्कबुक आलेलं आहे तुम्हाला, ह्या डिस्क्रिप्शनमध्ये थोड्या वेळानं त्याचं कॉन्टॅक्ट नंबर मिळेल, लिंक पण मिळेल, तुम्ही ते ऑर्डर करू शकता. वर्कबुक खूप भारी बनवले वर्कबुक, कन्सेप्ट लिहायला जागा आणि नंतर मग प्रत्येक PYQच्या खाली सुद्धा जागा, अशा पद्धतीनं सगळं आपण करायचं आहे. लाईव्ह त्यामुळेच ठेवत नाही मी, अशा कमेंट बिमेंट येतात ना मग ते शिकवण्याचा फोकस जातो. ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये educulture ॲपवर आणि ऑफलाईन ABC चौकातल्या ह्या ॲड्रेसवर आहे, educulture wellness for ever मेडिकलच्या शेजारी. बाकी मला काही वाटत नाही, बाकी मला काही वाटत नाही वेगळं काय असावं. ठीक आहे, मला म्हणलं असेल नसेल पण कळत नाही तसं, आता काय बोलावं. ठीक आहे बाळ, बाळ ओके, I am sorry, तर काय बोलू. बॅच गेलो ऑफलाईन बॅचला वर्कबुक आहे, ऑनलाईनला नाही. आणि फीचं पण बोलतो बाळांनो, फी विषयी लय मेसेज येतात. ऑनलाईनची फी 1600 रुपये आहे, ऑनलाईनची फी 1600 रुपये आहे, ऑफलाईनची फी 3500 रुपये आहे. ऑफलाईनची तर माझी सगळ्यात कमी आहे, लोकांची फी 5.5 पासून चालू होतात. 1600 रुपये फी तुम्हाला थोडी जास्त वाटत असेल, पण ह्याचे हे सांगतो तुम्हाला, 6 महिने 6 महिने व्हॅलिडिटी आहे सगळ्यात पहिली, कंटेंट तर सगळ्यात जास्त आहे, 6 महिने व्हॅलिडिटी आहे याची. याच्यामध्ये आपण आपल्या टेस्ट टॉपिक वाईज आणि मिक्स टेस्ट दोन्ही टेस्ट देतो, ह्याच्यामध्ये आपण टेस्ट देतो आपण फक्त. परत आणि ह्याच्यात पेपर वाईज सोल्युशनचा एक कोर्स आहे माझा, पेपर वाईज सोल्युशनचा कोर्स, तो सुद्धा आपण याच्यात देतोय. आणि त्या 6 महिन्यामध्ये मी नवीन काही जरी घेतलं म्हणजे लेक्चर, फास्ट ट्रॅक बॅच वगैरे, तर ते सगळं तिथं तुम्हाला आधीच्या ज्या आहेत त्या तर मिळू शकतील किंवा वेगळं काय तुम्हाला त्याचे पे करावे लागत नाहीत. आणि म्हणूनच मी 1600 फी ठेवलेली आहे आणि कंटेंट जास्त असल्यामुळं खर्च जास्त होतो. ठीक आहे, ह्याच्यातला एकही प्रश्न आपण स्किप करत नाही, त्यामुळे ही फी आहे. ओके, चलो थांबू, कुणाला काय बोलायचं आहे? 19चा कंटेंट 20ला ॲड होतो, 19चा कंटेंट 20ला ॲड होतो. दोन्ही लॉजिक असतील मगर, पण बेस्ट लॉजिक ते असेल माझ्या मते. नाही होय मग ठीक आहे, मला रद्द पण चालेल ना, मला काय आता, तुम्ही जे असेल ते, तुम्ही शिव्या दिल्या तर त्या पण ॲक्सेप्ट आहे, तुम्ही नाही दिल्या, तुम्ही प्रेम केलं तर ते पण ॲक्सेप्ट आहे. ऑफर नाही आहे बाळांनो, ऑफर सिस्टीम मी ठेवत नाही. मला ऑफर जर द्यायची असती तर मी फी ठेवताना 2000 करून ऑफर तसलं पाहिजे का तुम्हाला? जी माझ्या कष्टाचं मला वाटतं की मी एवढं देतो आणि त्याचं एवढं पाहिजे तुम्हाला, त्याच्यात paper wise solution, topic wise test आणि 2 काय आपले हे रिझनिंग आणि मॅथ्स सगळं हे असं सगळं ऑनलाईनमध्ये मिळतं. ऑफलाईनच्या पोरांना वर्कबुक एक्स्ट्रा, ऑनलाईनवाल्यांना वर्कबुक ऑर्डर करायचं, त्याची लिंक देईन मी. वर्कबुक कृष्णा झेरॉक्स पुणे किंवा एक लिंक देईन मी तुम्हाला एका पुस्तकाच्या दुकानाची, त्या लिंकमध्ये मिळून जाईल. ऑनलाईनला ऑर्डरच करायचा आहे बाळ, माझा पुस्तकाचा ओरिजिनल डेटा येतो, PDF देणार नाही आपण. Both questions PDF, both question Marathi English शक्य नाही बाळ, एवढं होईल ते कोर्सच्या प्राईसपेक्षा झेरॉक्सची तुझी किंवा त्या माझ्या पुस्तकाचीच प्राईस मोठी होऊन जाईल. <coughs> आपल्याकडे 100% डिस्काउंट आहे. बॅच पूर्ण करायची आणि म्हणायचं की सर वेळ आणि पैसा वाया गेला, सगळी फी परत, नो क्वेश्चन आस्क्ड. फक्त मी माझ्या रेकॉर्डमध्ये बघणार तू सगळे लेक्चर नीट बघितलेत का आणि तुझी वही चेक करणार, एवढं आहे. कट ऑफची उत्तरं देत नाही आपण, कट ऑफची उत्तरं देणे म्हणजे मी तुम्हाला फसवतोय. ठीक आहे, बोथ लँग्वेज प्रश्न नाही पॉसिबल. चला थांबू, लय मला हे करायचं नव्हतं याच्यावर, किती झालं तरी लय वेळ झालं, 24 मिनटं झालं 2 प्रश्नासाठी. 24 मिनिटात आपण 24 प्रश्न सोडवतो, सोडवतो का नाही पोरांनो? PDF नाही, तुम्हाला स्वतः झेरॉक्स मारेल त्याच्यापेक्षा स्वस्तात देतोय उपलब्ध करून.
कृष्णा झेरॉक्स आणि पुस्तकाची लिंक तुम्हाला झेरॉक्सपेक्षा स्वस्तात उपलब्ध करून देतोय. मग बघतो आणि पानात वर्कबुक असलं भारी झाले ना, ज्यानं बॅच केली नाही ना तो पण घेईल प्रॅक्टिस करायला, एवढं भारी वर्कबुक झालं माझं. चला थांबूया आपण. ॲपवर आहे बॅच, दिसेल आहे, वरच दिसते. ॲप अपडेट करा, ॲप अपडेट करा. काय मला सॉरी म्हणायला लाज वाटत नाही, मला शिव्या द्यायला तरी काय वाटत नाही. काय आता ज्याचा त्याचा असतं नशिबात जे मिळणार आहे, ज्याच्या त्याच्या नशिबात असतं ते त्याला मिळणार आहे. ओके, चला थांबूया आपण. Okay, thank you so much, all the very best. काय डाऊट असेल तर आपला नंबर आहेच 90 21 74 73 91, 90 21 74 73 91 ह्याच्यावर मला विचारा. चलो, ऑल the best.
551 view.